हनुमान जयंती दिवशीच हे उघडलं जातं आणि संक्रांतीला उघडलं जातं.
योजन शत शत योजन शरधि नियोजन शर परिलंघन. रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति शायन. शतयोजन शत शत योजन शरधि नियोजन शर परिलंघन मे. हरिभाजन हरि हरि भाजन हरिमद भाजन दशमुख कंपन.
हरिभाऊ धोंडोपंत कुलकर्णी. मी या मिलमध्ये गेली 20-25 वर्षापासून, दोन पिढ्यापासून आमची हे पूजा करतो आहे आणि हनुमान जयंती दिवशीच हे उघडलं जातं आणि संक्रांतीला उघडलं जातं. आणि मिलची ज्यावेळेस चालू होतं त्याचं वैभव फार वेगळं होतं. आता ते वैभव हळूहळू हळू कमी चाललं आहे, परंतु लोकांची जी श्रद्धा आहे ती काय कमी नाही आहे. आज लोक रात्री 10पर्यंत हे मिल आम्ही दर्शनासाठी उघडी ठेवलेले आहे आणि ते लोक येतात, भावनेनं दर्शन घेतात.